आणि माझी देवेंद्रजींनाच विनंती आहे, देवेंद्रजी तुम्ही उत्तम शासक आहात, तुम्ही महिलांच्या बाबतीत सांगता की मी खूप चांगलं काम करतो, तर देवेंद्रजींनी पूर्ण टर्म पूर्ण न करता 5 वर्षाची एखाद्या महिलेला मुख्यमंत्रीपदी बसवावं.
भारत की नारी है, नहीं चिंगारी है. महिलांवर अत्याचार करणाऱ्याचा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
धमाला भर चौकात
फाशी द्या, फाशी द्या.
त्या नराधमाला भर चौकात
फाशी द्या.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ,
जय शिवराय,
जय जिजाऊ.
जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी पुण्यातील कमिशनर ऑफिस जवळ आहोत आणि या ठिकाणी महिलांचा जो मोर्चा आहे तो आहे. काय मागणी आहे तुमची, कशासाठी हा मोर्चा?
आमच्या मागण्या अशा आहेत, खरं तर पुण्यामध्ये एका म्हणजे चिमुकल्या मुलीपासून तर म्हाताऱ्या आजीपर्यंत त्यांच्यावर अत्याचार केले जातात, त्यांच्यावर बलात्कार केले जातात. ही अतिशय म्हणजे निर्लज्जास्पद गोष्ट आहे आणि हे सगळे अन्याय थांबले पाहिजेत, महिलांना न्याय मिळाला पाहिजे. बैलपोळ्यासारखं सजवून एकच दिवस महिला दिन साजरा करण्यापेक्षा आमच्यावर होणाऱ्या अत्याचारांना न्याय द्या, त्या महिलांवर अत्याचार होतात आहेत त्यांना फाशी द्या, त्वरित शिक्षा झाली पाहिजे, उगाचच ते लिचपत पडलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे त्वरित शिक्षा ही महिला लोकांना झाली पाहिजे. जे काही महिलांवर अत्याचार करतात त्याला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करता, आपण जिजाऊंच्या लेकी म्हणवता किंवा छत्रपतींनी आपल्याला परत स्त्रीला सन्मानित केलेलं आहे, त्या जर स्वराज्यामध्ये असे जर महिलांवर अत्याचार होत असतील तर अशा नराधमांना फाशी दिली पाहिजे. भर चौकात त्यांचे हातपाय तोडून त्यांना जीवित ठेवून शेवटच्या मरणापर्यंत, शेवटचा त्यांचा जीव जास्तोपर्यंत तडपवलं पाहिजे. अशा प्रकारच्या शिक्षा या ठिकाणी दिल्या गेल्या पाहिजेत. मला असं वाटतं सरकार जर आपल्या लाडक्या बहिणी म्हणतं आणि लाडक्या बहिणींची जर सुरक्षा जर त्यांना करता येत नसेल तर तुमच्या 1,500ची आम्हाला भीक नको, आम्हाला न्याय द्या. अशा प्रकारच्या मागण्या मी तमाम कष्टकरी महिला संतुलन संस्था आणि वाघोली महिला विकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगते. आत्ता आम्ही प्रत्येक ठिकाणी निवेदन देण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही विधान भवनावर पण गेलो होतो, कलेक्टरांपर्यंत पण गेलेलो आहे, कमिशनर ऑफिसला पण आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि कायमच 97 सालापासून आज मी संतुलन संस्थेबरोबर काम करत आहे. संतुलन संस्थेचं अतिशय सुंदर असं काम आहे. प्रत्येक वेळेस महिलांसाठी त्या झगडत आहेत आणि प्रत्येक कष्टकरी महिलांना त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे. मीही शेवटपर्यंत त्यांच्याबरोबर आहे आणि शेवटपर्यंत राहील अशा या ठिकाणी ग्वाही देते. आणि महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा नाही देता महिलांनी महिला दिन साजरी करण्यापेक्षा महिलांना न्याय मागण्यासाठी लढा, महिलांना हक्क मागण्यासाठी लढा. आणि सरकारला पण असं सांगते की आपण जर तुम्हाला 1,500 महिला 1,500 रुपये देऊन तुम्ही लाचारी देण्यापेक्षा महिलांना न्याय द्यावा अशी या ठिकाणी मागणी करते आणि या ठिकाणी
सरकारला निवडून देता आणि ज्यावेळेस निवडणुका असतात त्यावेळेस ते तुमच्या पाया पडलं जातं, तुम्हाला काय काय आमिष दाखवलं जातं, काही काही ठिकाणी त्यांनी पैसे दिले जातात, चिकन मटन दिलं जातं, दारूच्या बाटल्या वाटल्या जातात, मग त्यावेळेस महिला भावनिक होतात, तर त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
मी आतापर्यंत सरकारने जेव्हा जेव्हा 1,500 रुपये महिलांना जेव्हा देऊ केले किंवा लाडक्या बहिणीला आम्ही 1,500 रुपये देणार आहे, तेव्हा मी प्रत्येक वेळेस महिलेला हेच सांगत होते की तुम्ही लाचारीसारखे फॉर्म भरून देऊ नका, 1,500 रुपयाला बळी पडू देऊ नका, कारण की तुम्ही जर एवढे कष्ट करताय, दिवस दिवसभर धुणं भांड्याची कामं करताय किंवा तुम्ही दिवसभर दगड फोडताय उन्हातानात, तर तुम्हाला ते तुमचे कष्टाचे पैसे जर तुम्हाला पुरत नसतील तर यांनी 1,500 रुपये दिलेला तुम्ही बळी का पडता, हे माझं प्रत्येक महिलेला सांगणं आहे. आणि आतापर्यंत मी सगळ्यांना सांगत आले, ज्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, ज्या ज्या ठिकाणी मला महिला भेटतील, मी प्रत्येकाला हेच सांगेन.
या ठिकाणी तुम्ही जो बोर्ड लिहिलेला आहे, पोलीस खात्यात वरिष्ठ पासून कनिष्ठ पर्यंत 50% महिला नियुक्त केल्या पाहिजे, म्हणजे नेमकी काय मागणी आहे?
50% महिला नियुक्त केल्या पाहिजेत म्हणजे पोलीस खात्यामध्ये जर गेल्यानंतर महिलेला न्याय मिळत नाही किंवा महिलेला तासन तास बसवलं जातं किंवा उद्या या नंतर या असं सांगितलं जातं, तर मला असं वाटतं की महिलांनीच महिलेचा जीव जाणला किंवा तिथे जर अधिकार महिलांना प्राप्त झाले किंवा त्या ठिकाणी जर पोलीस भरती जर महिला झाल्या, महिला आतापर्यंत सगळ्याच गोष्टीमध्ये आघाडीत आहेत, जे काम महिलांवर सोपवलं जातं ते महिला अतिशय प्रामाणिकपणे पूर्ण करतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तिथे देखील महिला जर नेमल्या गेल्या तर असं खूप चांगल्या प्रकारे काम होऊ शकतं किंवा एक नक्की पीडा का आहे ते महिला समजू शकते आणि तिला न्याय मिळू शकतो. अशा पद्धतीने आम्हाला असं वाटतं की महिला तिथं नेमल्या जाव्यात.
काय प्रतिक्रिया आहे तुमची आजच्या या मोर्चाबद्दल?
आज आम्ही जे जागतिक महिला दिनानिमित्त मोर्चा काढलेला आहे, हे मोर्चा खूप महत्त्वाचा आहे की आपण पाहतोय आपले आपले पुण्यामध्ये पण 53% महिलांवर अन्याय अत्याचार वाढलेले आहेत. चिमुकलीपासून ते मोठे मुली किंवा लेडीज किंवा आजी त्यांच्यावर जे बलात्कारांचे केसेस घडत आहेत, घरी सुद्धा महिलांवर अन्याय अत्याचार केले जात आहेत. रिसेंटली एक मर्डर केस झालेली आहे आणि ते कायदा असा आहे की ज्याला 7 वर्षापर्यंतची शिक्षा होत असेल त्यालाच अटक केले जाते. तर आम्ही त्या कायद्याचा निषेध करतोय आणि आमचं म्हणणं आहे की जे अन्याय अत्याचार करतात तसल्यानं ह्या कायद्याने किंवा ह्या आता नवीन सरकार जी आहे ते सरकारने असा कायदा काढला पाहिजे की त्यांचे हातपाय तोडून मोडून जी लेडी जिच्याबरोबर अन्याय अत्याचार केला त्याचा त्याने प्रायव्हेट पार्ट कापून त्याला फाशी दिली पाहिजे.
वेगळे चॅनल आहेत
त्याला जिवंत राहण्याचा अधिकार नाही, क्योंकि तो बाई.
सगळे कायदे स्ट्रॉंग झाले पाहिजे. आज मुलींना आणि महिलांना जे काय त्यांच्यावर जे अत्याचार होतात ते सगळे थांबले पाहिजे. आज संतुलन महिला संघटनेची मागणी आहे की महिलांना सुरक्षा मिळालीच पाहिजे.
पाहिजे.
जिंदाबाद.
जिंदाबाद.
या ठिकाणी तृप्तीताई देसाई या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि महिलांचा हा आक्रोश आपण बघितला आहे की राज्यातल्या विविध ठिकाणावरून महिला या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपली काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल तुम्ही?
राज्यामध्ये सध्या महिला असुरक्षित आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. दर तासाला एक एक गंभीर घटना महिलांच्या बाबतीत घडतीये, तरी सुद्धा आपण बघतोय की ते कमी होण्याचं मात्र नाव घेतलं जात नाही. याचं कारणच हे की पोलिसांचा गुन्हेगारांवरचा वचक जो आहे तो कमी झालेला आहे. महिला जेव्हा पोलीस स्टेशनला केस घेऊन जाते तेव्हा तिलाच उलटे प्रश्न विचारले जातात, तिलाच जे आहे ते चुकीच्या पद्धतीनं बघितलं जातं. जेव्हा ती तक्रार दाखल करते तेव्हा तिला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो आणि म्हणूनच महिला ज्या आहेत त्या तक्रार करायलाही घाबरतात आणि जेव्हा बदनामी होते तेव्हा त्या आत्महत्या करण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नसतो. माझी गृहमंत्र्यांना विनंती आहे की जागतिक महिला दिन आहे, जागतिक महिला दिन महिला आम्ही साजरा करत नाही, आम्हाला रस्त्यावर न्याय मागायला उतरावं लागतंय. हे तुमचं अपयश आहे. महिला कारण भयभीत झालेल्या आहेत. पुण्यासारख्या शहरामध्ये स्वारगेटची घटना घडते, शिरूरची घटना घडते, राज्यभरात आपण बघतोय की संतोष देशमुखांची हत्या असेल, हे आतामध्ये जे आहे ते जालन्याचं प्रकरण असेल, परभणीचं सूर्यवंशींचं प्रकरण असते. कायदा सुव्यवस्था आहे का नाही, पोलीस यंत्रणा आहे का नाही, पोलिसांचा धाक जो आहे तो गुन्हेगारांवर का नाही आहे? आणि म्हणूनच कायद्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. महिलांच्या बाबतीत 3-4 वर्षापूर्वी सांगितलं गेलं की तातडीनं शक्ती कायदा आणू, त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवलं, सगळ्या महिला संघटनांच्या ज्या आहेत त्या शिफारशी मागवण्यात आल्या, त्यांना काय त्याच्यामध्ये दुरुस्ती करायचे ते मागवण्यात आलं, पण अजूनही महिलांसाठी शक्ती कायदा येत नाही, त्याची अंमलबजावणी केली जात नाही, महिला सुरक्षिततेसाठी ठोस पाऊल सरकारकडनं उचललं जात नाही आणि म्हणूनच महिलांना रस्त्यावर उतरावं लागतंय.
आपण बघितलं की महिलांचं योगदान खूप मोठ्या प्रमाणात आहे. मा जिजाऊ असेल, सावित्रीबाई फुले असेल, रमाई असेल, फातिमा शेख असेल, अनेक महिलांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बलिदान दिलं आणि हा महाराष्ट्र सुसंस्कृती आणि सुजलाम सुफलाम केला. महिलांचं प्रमाण 48% असताना सुद्धा महिलांना जो काय वाटा दिला जातो प्रशासनामध्ये, नोकरीमध्ये, तो अतिशय कमी आहे, 17-18% आहे. आज तागायत महाराष्ट्रामध्ये या महिला कधीही अजूनपर्यंत मुख्यमंत्री झाले नाही. तर यापुढे महिलांनी कशा प्रकारे विचार केला पाहिजे? काय
माझं म्हणणं आहे की अगदी लोकसभेपासून विधानसभेपासून प्रत्येक क्षेत्रामध्ये 50% महिलांना आरक्षण असणं गरजेचं आहे. आणि महिला मुख्यमंत्री महाराष्ट्रात का झाली नाही याचं कारणच हे आहे की पुरुषी मानसिकता. आतापर्यंत कुठल्या पुरुषी राजकारण्याला वाटलंच नाही की एखादी महिला सक्षम आहे आणि तिला करावं. अनेक आमच्या महिला आमदार अनेक वर्षांपासून काम करतायत. अनेक महिलांनी इच्छुक मुख्यमंत्री व्हावं म्हणून जी आहे ती इच्छा व्यक्त केली, पण मग त्या महिलेला बाजूला केलं जातं, तिला जे आहे ते राजकारणात त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. पण महिलांचे नेतृत्व जे आहे आपण बघतो की दिल्लीत आता वारंवार जे आहे ते महिला मुख्यमंत्री होत आहेत. लवकरच महाराष्ट्रात सुद्धा महिला मुख्यमंत्री होणं गरजेचं आहे. आणि माझी देवेंद्रजींनाच विनंती आहे, देवेंद्रजी तुम्ही उत्तम शासक आहात, तुम्ही महिलांच्या बाबतीत सांगता की मी खूप चांगलं काम करतो, तर देवेंद्रजींनी पूर्ण टर्म पूर्ण न करता 5 वर्षाची एखाद्या महिलेला मुख्यमंत्रीपदी बसवावं,
चान्स द्यावा.